अशीच एक मकर संक्रांत 1761 सालची. सूर्य मकर राशीत प्रवेश करत असताना संपूर्ण भारतवर्षाला प्रकाशमान करत होता आणि त्याच वेळेस मात्र महाराष्ट्रावर दुःखाचे ढग पसरलेले होते. पानिपत. पानिपत हा एकच शब्द ऐकला तर मराठी मनाला असंख्य इंगळ्या डसाव्यात अशा वेदना होतात. काय झाले पानिपतात? लाख बांगडी फुटली, 2 मोती गळाले, 27 मोहरे हरवले, चिल्लर खुर्दा यांची तर गणतीच नाही. मराठा समाजातील असे एकही घर नसेल किंवा असे एकही गाव नसेल ज्या गावातील एक योद्धा पानिपतच्या रणसंग्रामात कामी आला असेल. देशासाठी लढलेले पहिले युद्ध म्हणजे पानिपत. मराठ्यांचा धगधगता इतिहास म्हणजे पानिपत. भाऊसाहेब पेशव्यांच्या अजून नेतृत्वाचं पानिपत, विश्वासरावांच्या कोवळ्या रक्ताचं पानिपत, समशेर बहादरांच्या तळपत्या तलवारीचे पानिपत, जनकोजी शिंद्याच्या उसळत्या रक्ताचे पानिपत, धर्मासाठी नव्हे देशासाठी लढणाऱ्या इब्राहिम गारव्याचं पानिपत, उपाशी पोटी पराक्रमाचं शर्त करणाऱ्या मराठ्यांचं पानिपत, समोर मृत्यू दिसत असतानाही लढ्यात घुसणाऱ्या यशवंत पवारांचं पानिपत, संध्याकाळच्या वेळेस पराभव दिसत असताना लढणाऱ्यांचे पानिपत, पराभव झाला असताना लेकी सुनांना वाचवणाऱ्या शूरवीरांचं पानिपत, लाख बांगडी फुटली म्हणून रडणाऱ्या महाराष्ट्राचं पानिपत. किती सांगावं, किती ऐकावं, काय गमावलं नाही ते पानिपतात. आणि अब्दाली शहाचे सुद्धा पानिपत, कारण मराठ्यांच्या शौर्यापुढे पुन्हा तो हिंदुस्थानाकडे फिरकलाच नाही. बचेंगे तो और भी लढेंगे म्हणणाऱ्या दत्ताजी शिंद्यांच्या वारसदाराचे म्हणजे महादजी शिंद्यांनी त्या क्रूर नजीब खानाची कबर उपसली, तेही पानिपतच.